अशी गावरान मस्ती.
अहो, काय ब्युटी पार्लर बाई,
बोला ना.
झाला का नाही तुमचा धंदा अजून सेट?
नाही हो, 5 दिवस झालं. जरा लय स्लॅक चालू आहे धंदा.
स्लॅक चालू आहे. अहो आता आहे ना जमाना कसा आहे, मार्केटिंगचा जमाना आहे. मार्केटिंगला आहे ना नवनवीन फंडे वापरले पाहिजे. गिऱ्हाईक आपल्या दारात येत नाही म्हणले आपल्याला त्यांच्या दारात जावं लागेल ना.
तुम्हाला कसं काय माहिती माझ्या धंद्यातलं एवढं माहिती?
अहो मला तुमच्या नाही सगळ्याच धंद्यातलं माहिती आहे. मी आहे ना बिझनेस कोच आहे. लोकांना आहे ना बिझनेसबद्दल वेगवेगळ्या आयडिया देतो, त्यांना सल्ले देतो. मी आता तुम्ही नवीन आहे, तुम्हाला नाही माहिती, पण हे आपल्या धमाल प्रोडक्शनचे प्रेक्षक आहेत ना, हे पुरते ओळखून आहे मला. त्यांना माहिती आहे आपले बिझनेस आयडिया कशा आहेत काय आहेत.
काय आयडिया आहे ते मला पण द्या ना थोडं, मला पण आयडिया.
मला आहे ना आधी तुमची केस आहे ना स्टडी करावी लागेल, त्याच्यासाठी मला 2-3 दिवस वेळ लागेल.
बरं.
पण मला आहे ना सध्या आता महत्त्वाचं काम आहे. ते टोकियोवरून काही लोक आलेत, जपानचं टोकियो नाही का, तिथून आलेले आहेत, त्यांना जरा भेटायचं आहे मला.
हां. जपान. जपानवरून कसं काय लोक आले तुमच्याकडं?
अहो मागच्या आठवड्यात आहे ना टोकियोमध्ये माझं लेक्चर होतं त्यांच्यासाठी, ग्लोबल वॉर्मिंगचे बिझनेसवर होणारे दुष्परिणाम.
अच्छा अच्छा.
माझ्या व्याख्यानातले काही मुद्दे त्यांना कळाले नाही म्हणून ते खास जपानहून आलेले आहेत. ते त्यांच्यासाठी राखीव वेळ ठेवलेली आहे मी, पण त्यांना भेटायला चाललोय आता.
बरं ते झालं की मग माझं तेवढं बघा बिझनेसचं.
हा बघतो ना, हा एकदम don't worry, काळजीच नका करू.
हां नक्की. okay okay, चालेल.
येऊ का?
चालेल, हा या या.
चलो सावेनारा.
हां हां.
अरे बघ ना. नाही का? ठीक आहे. काय रे?
कुठे येतो तो उन्हात तानात?
अरे किती काय झालं माहितीये का, गायनी तार गिळली का खेळ गिळले का काय गिळले काय माहिती, काय खायना बिन काहीच नाही, नुसतं तोंडातून फेस बीस येतो राहिला. डॉक्टरला दाखवली, डॉक्टर म्हणतो ऑपरेशन करून करावं लागेल सगळं, कमी कमी 7-8 हजार रुपये तरी लागतील.
खेळेन ती गिळलेत ना, मग असं बाहेरून येऊन लो चुंबक लावायचं आणि असं ओढीत ओढीत आणायचं, ती खेळेन तार बाहेर येईन लगेच.
कोणत्या गोष्टी चेष्टा सुचते का रे तुला?
चेष्टा काय ते सोपा उपाय आहे ना, लो चुंबकाला खेळा चिटकतो का नाही?
हं? काय बोलत राहतो, चिटकवतो म्हणजे काय, ते पोटातले खिळे काढता येतील का त्यांनी?
नाही निघत होय.
काय बोलतो राव गांठ्या, मग ते ऑपरेशन करूनच काढावं लागतं. डॉक्टरनी सांगितलं कोणत्या परिस्थितीत नाही तर गाय मरून जाईल माहितीये का?
आणि तुला तेवढी एकुलती एकच गाय आहे राव, मग करून घे ना ऑपरेशन.
मग ऐक ना, ऑपरेशनच करायचंय पण मी पैसे बघतोय कोणाकडे तरी.
हा हा आहे ना, 7-8 रुपये असतील.
तुझ्याकडे आहे का काही? किती येतं? काय राव बोलतो गांठ्या,
आता माझ्याकडे किती पैसे असणार आहे? असून असून 50 रुपये मला आठवडा भरपूर पुरतील.
तुला काय वाटतं बरं, कोणाकडे बघावं, कोण देईन?
चोर म्हण.
चोर म्हणजे देते ना?
हा त्यांना सांग ना म्हणा असं असं गायनी तार किंवा काही ते खेळा गेलाय आणि तोंडातून नुसतं फेस येतोय, ऑपरेशन करायचं.
हा अरे खरंच राव गांठ्या, मी लगेच जातो.
हा
हं?
एवढ्या वेळेस चेअरमन, आता आम्ही कसं आहे दर वेळेस तुम्हाला म्हणणं पण बरं वाटत नाही. आणि काय होतं आता तुम्ही आमचे जवळचे आहेत म्हणून आम्ही तुमच्यापाशीच येतो. इकडं तिकडं आपली चव जायला नको, कोणाला काय गावात सरपंच नाही आणि बाकीचे दुसरं सावकार बिवकार न पाहता पहिले आम्ही तुमच्याकडे येतो. का तर तुम्ही आमच्यासाठी योग्य व्यक्ती आहे. आम्ही इकडे तिकडे गेलो तर हे काय म्हणतात लोक, चेअरमॅनांचे माणसं आहे, मग ते तुमची बी चव जायला नको म्हणून आम्ही तुमच्याकडे येतो. एवढेच करा काय थोडंसं, त्यामुळे बाकी काय असं लय नाही लागत
अरे पहिलेच पैसे तुमचे आले नाहीत, कितीतरी थकीत आहे तुमच्याकडे. ऊसाचं पेमेंट आहे ना काय व्हायना आणि काय पैसे मग
किती दिले काय बारीक होता का चेअरमन? आपल्याकडे किती पडले राव, थोडं थोडं वाटले काय होणार आहे?
थोडस त्याच्यात काय आपलं काय रे सॅम?
काय ते चेअरमनकडे काम होतं जरा.
हा काय काम बोल ना भाऊ.
काय काम आहे?
आता कसं सांगा बा, ते काय झालं चेअरमन, माझ्या गायनी काय झालंय, खिळे तारी का काय गिळय काय माहितीच नाही, खायना बी काय व्हायना बी, नुसता असा तोंडातून फेस येतोय. डॉक्टरला दाखवलं बरं का, पण डॉक्टर म्हणतो ऑपरेशन करावं लागेल. नाही का ते
मग करायचं ना मग, होय ऑपरेशनचं काय आहे काय, लगेच जायचं सरकार आहोत दवाखान्यात घेऊन जायचं, गाडी
करायचं ना ऑपरेशन, त्याला काय लगेच तातडीनं.
हा
बिडी करायची घेऊन जायचं पाटक्यान. तू पण का टाइमपास चेअरमन कडे कशाला आला?
हा, मारायच्या आधी आपलं लवकर घेऊन जा.
बरं सांग, त्याचं ऐकून घ्या ना कशाला काय आहे.
तेच तर सांगतो ना, मग चेअरमनकडे कशाला आलो?
बर बर बर, हा तू तू बोल.
झालं कसं, डॉक्टरनी सांगितलं 7-8 हजार रुपये लागते, माझ्याकडे काय 2-2.5 हजार रुपये होते. म्हणलं कमी कमी 5-6 हजारची जर जुगाड झाला असता तुमच्याकडं.
काय
अरे का पैसे काय झाडाला लागत आहेत का रे कोणी? या बा हे पैसे मागत तू पैसे मागतो, कुठून आणायचे पैसे?
हो एक 5-6 हजार जरी भेटले असते ना चेअरमन.
किती हजार? 5-6. अरे आम्ही मागासपासून 900 रुपयासाठी चेअरमनचं इथं जवळपास 20 मिनिटापासून डोकं खाऊ राहिलो. आमच्या अजून हातावर तर त्यांनी पैसे टेकवले नाही आणि तुझे 5-6 हजार रुपये देते का लगेच ते काढून?
काय
अहो चेअरमन कसं आहे, गाईचं काम आहे, मुख्या चित्राबाचं.
अरे गायचं असो नाही तर बायचं काम असो, पैसे बिशे काय चेअरमन आमचं पहिले नियोजन लागणार, तुझं काय रे मध्ये जाचल निघ पण
पैसे आहेत ना तुम्हाला तिघांना भेटत असतात, तुम्ही निघा.
ऐकलं, रुपये देणार नाही हा माणूस आपल्याला, कळलं ना?
फुटकी कवडी सुद्धा नाही तर
अहो चेअरमन यांचं जाऊ द्या, पण माझा लय जेन्युअन प्रॉब्लेम आहे राव.
त्यांनी सांगितलं ना पैसे मिळणार नाही, नाही मिळणार.
हो
नाही
सरपंच कोण घेणं ते तिकडे कुठून नाही घ्या.
अहो मुख्य चित्र आहे राव.
हा असू दे.
जा. अरे पण सरपंचाचा माणूस आहे, चेअरमन कडे यायचा का संबंध आहे यांचा?
मग
हा म्हणजे सरपंचांकडून पैसे नाही भेटले तर चेअरमन कडे यायचं, चेअरमन कडून नाही भेटले सरपंचांकडे जायचं,
चेअरमन कडे यायचं
मला मला एक सांग, आतापर्यंत आपल्याला चेअरमन पैसे जरी नाही दिले, आपण गेलो का सरपंचाकडे कधी?
अजिबात नाही.
कधीच नाही.
मग
हा
आपण मी लय मोठ्या अपेक्षेने आलो तर म्हणलं चेअरमन तरी काम.
नाही नाही ते सरपंच
ए अशा अपेक्षा आयुष्यातले वाईट आहे भाऊ. तू काय आशा करू नको ना अपेक्षा करू नको.
हा
तुझ्या 5-6 हजार रुपये आमचे 900 बी ते द्यायचे नाही चेअरमन.
अहो
तू तुझा भाऊ आहे फुफ्फुस,
तू आहे ना सरपंचाकडे जाय पळ,
जा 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 जा, पळ लवकर.
जा पैसे निघ.
नाही तेव्हा त्यांचं पताका घेऊन येतो, सरपंचाला मतदान करा सरपंच, टायमाला येतो इकडं, मला पैसे पाहिजे.
मग चेअरमन आमचं करा तेवढं पैशाचं काम
एवढं जाऊन दे, 5-6 हजार रुपये एवढं
खायला पैसे सोडून काय.
अहो, द्या ना राव.
500 रुपये तरी.
हा हा
एक काम करा आता, लय तुम्ही लय करायला लागले.
अरे चेअरमन तुमच्याकडे त्यासाठी आम्ही अपेक्षा नाही करत, पण तुम्ही आमच्या हक्काचे
हा
हा बाकी हा 20 रुपये येत, 20 रुपये येत, 10,000 रुपयाचं चहा पिया, नाही तर गोळ्या बिस्किट खा.
जवळचे म्हणून आम्ही तुमच्याकडे 500 का होईना कमीत कमी.
निघा निघा, तब्बल 20 रुपये दिले तुम्हाला, निघा
20 रुपये जरा तुम्ही पारले का तेवढ्यात, आम्हाला काय नको.
आणि मग निघा, चला पळा.
नाही नाही ते आता काय, अरे 20 रुपये 20 रुपये.
आता काय नाही, आता काय नाही.
हो ब्युटी पार्लर मॅडम, मी आहे ना तुमची केस आहे ना एकदम अशी डिटेलमध्ये स्टडी केलेली आणि तुमच्या बिझनेससाठी माझ्याकडे आहे ना स्टॅटिस्टिक प्लॅन आहे.
बोला ना. बर. पण काय प्लॅन आहे?
चला मी सांगतो तुम्हाला, असं नाही कळायचं, तुम्ही माझ्याबरोबर चला, तुम्हाला आहे ना असं जाणून घेता येईल.
बर.
आजच माझा झालाय पगार, देईन रोख नको उधार. पोस्ट पटली झटकन उठली, अशी सत्ता मी गाजवली. अ गंठन,
हा हो थांबा एक मिनिट. हा
बर.
कोणी?
अहो ती ब्युटी पार्लर आहे आपल्या गावातली.
ब्युटी पार्लर?
हा
काय दिसते ती.
हा मग
घंट्या, आपली ओळख करून दे ना ती संग.
<laughs> करून देता येईल ना, पण त्याला खर्च आहे, आज फुकट थोडी.
हा, खर्च किती लागेल खर्च?
500.
पण देशील ना ओळख करून?
हा लगेच.
आयला आजच बा पगार झालाय. झाल्या का?
एक कमी.
हा नीट बघ, 5 दिले तुला.
हा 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 मी कोणतो बाई भाऊ, ते आहे ना मेकअपचं काम करतात, मग त्यांना संध्याकाळी घरी पाठवून देतो, उषा वहिनीचं मेकअप करून घे.
हाय ना? हा हा, येईन ती खरं?
हा हा ओ मॅडम या बरं, ह्या आपल्या
हाय.
बोला ना.
गावातले ब्युटी पार्लर मॅडम. हा आणि he is Balubhau,
हा नमस्कार.
हा
he is working in शेत, ही सरपंच सालगडी, हे वावर, ही वर्किंग इन वावर. आता तुम्हाला तर माहिती आहे वावर आहे तर पावर आहे.
पावर
हा बरोबर बरोबर.
आणि संध्याकाळी ना यांच्या घरी जायचं आणि यांच्या ज्या मंडळी म्हणजे आमच्या वहिनी त्यांचा मेकअप करायचा.
हा. बर. बर, कोणतं करायचं?
येताना हा खर्च किती?
हा मग येईन ना. त्यांना काय काय करायचंय?
ते हे करू ना आपण, ते फेशियल, ते बॉयलर बाइंडिंग काय म्हणतात, बुक बाइंडिंग आणि अप्पर लिप्स.
हा आपल्यालाही कळत बा काय ते, पण
1000-1200 होईल तसं करून टाकू, आहे का नाही?
बर.
हा काही अडचण नाही.
हा 2-1 हजार.
या चालेल, तुम्ही फक्त घरी या.
बर.
हा आल्यानंतर चहा पाणी घेताना.
हो हो, घेऊ ना.
हा हा चहा पाणी घेतील आणि मग वहिनींचा मेकअप करतील.
हा चालेल चालेल.
तेवढं तुम्हाला घरी मग येऊ का?
हा चालेल.
चला चला चला.
हा या, बाय बाय.
बाय.
हमको आजकल है इंतजार, कोई आए लेके प्यार. ला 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 रा रा रे.
होय गंठ्या,
हो मॅडम थांबा.
इकडे.
हो.
गंठ्या, आमच्या ज्वारीवर तिकडं पार चिकटा पडलाय आणि हुरड्याचं कणीस आपल्या गावात काय करतंय?
हा तुम्ही ओळखला नाही का? ते ब्युटी पार्लर आहे, ब्युटी पार्लर.
नाही बा, ब्युटी पार्लर आहे
हा नगरहून आलेत, आपल्या गावात चालू केलंय त्यांनी ते.
असं आहे होय.
हा
बरं बाई कोण कुठल्या काय सगळी इत्थंभूत माहिती दे ना आपल्याला.
2000 रुपये लागते.
2000 रुपये असे दे रे.
हा मग घ्या तुमच्या पद्धतीने माहिती.
ऐ थांब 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 थांब. तू पैशाशिवाय कधी कोणतं काम केलंय का? हा, हे घे 2000 रुपये. अरे आहेत पुरे आहेत, 50 ज्याचे. बर मग
ते आहेत ना नगरहून आलेले आहेत, आपल्या गावात त्यांनी एक 5-6 दिवसापूर्वी ब्युटी पार्लर चालू केले.
असं आहे का? मग त्यांना संध्याकाळी द्या ना घरी पाठवून.
हा लगेच.
अरे तू तर कोणत्या याच्यावरून कोणत्या याच्यावर पोहोचला. या आमच्या बाई साहेबांचा जरा मेकअप करायचा आहे.
हा वय तुमची आणि त्यांची ओळख. ओ ब्युटी पार्लर मॅडम या इकडं.
बोला ना.
He is chairman of Sonewadi Mehkari Vikas Sesa and he is also दूध उत्पादक शेतकरी. He having 100, more than 100 buffalo.
बफेलोच
अहो पण तुम्ही काय बोलता मला काहीच कळत नाहीये.
हा इंग्लिश कच्चं वाटतं तुमचं.
हां.
हे आहेत ना चेअरमन आहे सोसायटीचे आणि यांच्याकडे 100-125 म्हशी आहेत.
अच्छा. हां.
डेअरीला दूध जातं, म्हणजे डेअरी त्यांची आहे मोठी.
बर.
मग संध्याकाळी त्यांच्या घरी जायचं आणि त्यांच्या त्या मॅडम आहेत ना, मग त्यांचे मिसेस
हां. अच्छा.
चेअरमन बाई,
चेअरमन बाई, त्यांचा मेकअप करायचा.
अच्छा.
चांगले 7-8 हजार रुपये लागू द्या, लांबी बिंबी सगळं भरून टाका.
चालेल ना, करू ना.
पैशाचा विचारच करायचा नाही.
हा
चालेल, काय कार्यक्रम आहे का संध्याकाळी?
हा कार्यक्रमच म्हणा.
बरं चालेल, येईन संध्याकाळी.
हा
7 वाजता येईन मी.
या या,
ते येतील
चालेल.
6:30लाच आम्ही घरी, म्हणजे बाई तयार राहतात.
हा आणि त्यांचा कार्यक्रम नका करू फक्त.
चालेल, ठीक आहे.
अरे मग आता बाई संध्याकाळी घरी येणार वाले कस काळजा मंदी.
कमल्या, काय करावं रे?
हम्म. मी विचार करतोय UPSC करावा का MPSC?
कमल्या भाई, मला तुझ्या एवढा विश्वास आहे ना, तू काही जरी केलं ना तरी तू आरामशीर सुटशील.
हम्म. हम्म. अरे नुसतं सुटून फायदा नाही रे, महाराष्ट्रात आहे ना असं रँक मध्ये आलं पाहिजे.
रँक मध्ये
त्यासाठी प्रयत्न करावा. मी तर म्हणतो 2-1 हजार रुपयाची पुस्तकं घेतो, पैसे येतं पुस्तकं घेतो, अभ्यास करतो.
आहे तेवढे तुला?
हा, 2-1 हजार रुपये आहे माझ्याकडं, अभ्यास करण तेवढंच UPSC MPSC तयारी जेवीन, ग्राउंडसाठी जरा मेहनत घेतो. काय आता सारखं सारखं आता गावात आपलं टुकारवाणी हिंडून फिरून आहे ना, इमेज जरा आपली बदलत चालली.
हम्म, बरोबर आहे.
लोकांच्या मनात आहे ना आपल्याविषयी वेगळे विचार येते. लोकांना आपण पाहिलं ना, लोकांनी आपल्याला, तर लोक आहे ना म्हणते त्याला हे असेच वाया गेलेले.
लोक आपल्याला तुच्छ लेखित आहेत, तुच्छ म्हणजे आपल्या कमी लेखित येतं.
हम्म.
त्यांना वाटतं हे काहीच कामाचे नाहीत. पण भाई कमले, हा
नाही नाही, पण मी ठरवलेलं आहे भाऊ, मी आता UPSC MPSC ची तयारी करतोच. हा.
तू मोठा झाला ना कमले, मी तुझ्या कायम पाठीशी उभा राहणार बघ का नाही.
तुझ्यासारखी मित्र आहेत रे म्हणून मी डेअरिंग करतो ना.
हा तू कर ना भाई, आपण गंठ.
UPSC MPSC आपल्याकडून काय होणार आहे का? ए घंटे
ओ मॅडम एक मिनिट थांबा, आलो. काय रे,
कुठं चालला?
काय चाललं होतं? जरा काम होतं गावात थोडं.
हा भाई,
कोण आहे ती विषय कोण आहे
ते आहेत ना आपले, हे आहेत ते beauty parlour madam.
Beauty parlour madam.
तिने आपल्या गावात 4-5 दिवसापूर्वी ब्युटी पार्लर टाकले.
हा
आपल्या गावात?
हां.
ए गंठन, आपली ओळख बघ ना, दे ना करून.
होय होय, पैसे लागतील.
हा हा, पैसे लागते तर
पैसे
चालतंय ना मग,
देऊ ना मग. हे घे
द्या ना मग
देऊ ना. किती लागते, किती लागते पैसे?
100 एक रुपये धर थांब. अरे धर 200 घे, 300,
2000.
2000.
2000. अरे घंटे जाऊन दे आता मला स्वतः. अरे पुस्तकाला ठेवली.
दे ना, ओळख करून घ्यायची ना, आपलं काम करून घेऊ ना.
इथे मोजायचे नसतील पैसे.
अरे ते
हो, चालतंय, ओळख करून दे तेवढं.
हो मॅडम इकडे या ना.
हो आले, बोला ना.
He is Kamlesh,
hello
Hello.
he is studying and UPSC MPSC अभ्यास करिंग आणि सकाळी लवकर उठिंग आणि रनिंग बिनिंग नाही का सगळं ऑल एक्सरसाइज डुईंग.
hi UPSC. Yes.
आणि हे प्रेम त्याचा मित्र बघा ना, एक MPSC UPSC करतो आणि ह्यो म्हणजे याला कंडक्टरचा बॅच बिल्ला बी द्याय ना RTO मध्ये साहेब. हे आपल्या गावातले दोघ जण. हा हा, बस यांना आहे ना उद्या कॉलेजला त्यांचं नाटकाची
अच्छा.
हा
ऑडिशन आहे,
हा
ओके.
ते यांचे मेकअप करून द्यायचे
मेकअप करायचं ते राहिलंच.
नक्की नक्की.
उद्या सकाळी.
सकाळी का? किती वाजता?
हा
7:30 8 नंतर 9 चालेल.
हा,
ठीक आहे ठीक आहे. मी गंठन यांना घेऊन येईन.
हा, पैसे सांगून ठेवा त्यांना, ऐनवेळेस घोळ नको.
1,500 रुपये लागतील एकाचे.
हा, तुझे 1.5 आणि तुझे 1.5, मग
1500,
हम्म,
3000.
3000.
हम्म.
याला जास्त नाही लागायचे, एवढ्याचे होईल ना?
हा होईल, एवढं काही नाही, होऊन जाईल.
म्हणजे कसं परत नको बजेटचा विषय आपला.
नाही नाही, 3000 रुपये करून ठेवा बा.
हो हो हो.
येऊ का मग?
हा
हो thank you.
त्या अभ्यास चालू द्या.
Okay,
हा.
Yes thank you very much.
bye.
हा झालं का रे? नाही का? बरं ठीक आहे.
झाली काय बरी?
नाही ना राव, तेच पैसे बघतोय राव गंठन.
अजून पैसेच नाही दिले कुणी.
नाही ना राव, सगळे म्हणतात आता माझं काम नाही, आता मला माझा पगारच नाही, आणि आता मंथ एंडच आलाय. काय राव,
घरी 5000 रुपये.
तुझ्याकडे कुठून आले पैसे?
तुला काय करायचंय? ते गाईला घेऊन जा दवाखान्यात, काय असेल ते करून घे. अरे मला कळतं ना राव, गाय म्हणजे शेतकऱ्यासाठी किती मोठी दौलत आहे. घरात आई, दारात तुळशी माई आणि गोठ्यात गाई, ही तर मराठी माणसाची खरी दौलत आहे ना.
खरे गंठन, असं झालं तुझे उपकार कसे मानू?
अरे उपकार कसले रे, माझं कर्तव्यच आहे ते. जा पहिले, जा पटकन गायला घेऊन जा.
लगेच लगेच.
हो गंठन भाऊजी, थांबा थांबा थांबा. हो, बरं झालं तुम्ही ना मला इतकं छान बिझनेस दिला ना, इतके म्हणजे कस्टमर, उषा वहिनी, चर्मन आणि हे प्रेम्या कमला यांचं मेकअप लय छान केलं आहे.
हा ना?
हां, तुम्हाला फोटो नाही पाठवलं का त्यांनी?
नाही.
हो, लय छान केला तुम्ही. त्यांना विचारा फोन करून नक्की. हां, आणि असंच तुमचं मला असं गायडन्स देत राहा.
हा, विचारतो, काय अडचण.
तर काय हां हां,
तुम्हाला असं वाटलं ना कधी तुमचा बिझनेस लॅक झाला किंवा तुम्हाला गरज आहे, मला निम्म्या रात्री अजिबात फोन करू नका.
का हो, फोन का नको करू?
माझ्याकडे फोनच नाही ना.
मग तुम्हाला कसं काय भेटणार मी?
याच्या त्याच्याकडे निरोप द्यायचा, मला गावात कोणी सांगेन.
बरं ऐका ना, हे माझा बिझनेस यावेळेस खूप चांगला झाला, तर हे तुम्हाला 1000 रुपये कमिशन.
हां हां हा, thank you thank you.
हां, असं मला देत जा.
हा, तुम्ही बिंदास कधी एकदम चला, पुढच्या वेळेस ना आपण भेटूया नवीन स्ट्रॅटेजी घेऊन.
हां, नक्की नक्की, मी तुम्हाला कमिशन देईन त्याचं.
हा, चालेल.
हां, येऊ? चला चला.
हो, या या.
आज काय नवीन भानगड?
धरे 1000 रुपये.
1000 रुपये सापडले काय कुठं?
नाही नाही,
मग कशाला देतो मला पैसे?
हे राहू दे तुमच्याकडं. गावातला कोणी गरजवंत भेटला त्याला मदत म्हणून देऊन टाका.
आईला घंट्या कोणाचा खिसा बिसा तर नाही मारला तू?
अहो नाही,
मग तुझ्याकडे कोण 1000 रुपये देईल? तू मीच तुला 5-50 खर्चायला देतो.
अहो ती आपली गावात ब्युटी पार्लर बाई आली का?
आली आहे का?
हा, त्यांना मी ना गिराईक शोधून दिले.
बर. हे
त्यांचं 10,000 म्हणजे ते याची मेकअप बिकअपचे, मग त्यांचं 10,000 रुपये इन्कम झाला त्यांना.
हा
मग त्यांनी स्वखुशीने मला 1000 रुपये दिले.
हा
आणि मी पण जरा थोडंफार इकडं तिकडं काम केलं. ते आपला श्याम आहे ना, त्याची ती गाईने काय ती खेळे का काय त्या तार गेली, ती तोंडातून नुसता फेस येतोय.
हम्म हा
त्याला दवाखान्यात जायला पैसे नव्हते, मग त्याला 5,000 रुपयाची मदत केली.
घंटे हे झालं वरवरची बाजू. मांजर मारल्याचं कोण सांगत नाही, काशीला गेलेलं सगळं सांगत येत. नेमकं तू पैसे कसे गोळा केले नेमकं सांग मला. आला असं आहे वय. मी तरी म्हणलं एवढे कसे सरळ सरळ पैसे देईन पण तुला. हे बघ घंट्या, तू सॅमला मदत केली इथपर्यंत ठीक आहे, पण तुझा मार्ग निवडला ना राव घंट्या, तो चुकीचा होता.
दुसरा पर्यायच नव्हता ना सरपंच.
काय पर्याय नव्हता राजा. बरं जाऊ दे आता, हे काम कर, हे पैसे माझ्याकडे ठेवण्यापेक्षा हे पैसे तुझ्याकडेच राहू दे, आणि जर तुलाच कोणी एखादा गरजवंत भेटला तर त्याला देऊन टाक.
बर, हा,
ठीक आहे? पाहिलं ना मित्रांनो, ही आजची जी तरुण पिढी ना ही अशी बिघडत चाललेली आहे. एखाद्या गरजवंताला ते मदत करणार नाहीत, पण ह्या दुसऱ्या गोष्टीसाठी खूप सारा खर्च करतील. हे कुठंतरी थांबावं म्हणून आमचा हा छोटासा प्रयत्न होता. जर तुम्हाला आवडला असेल तर लगेच कमेंट करा, शेअर करा आणि धमाल प्रोडक्शनला फॉलो आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.